दक्ष News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहराच्या चुंचाळे शिवारात सध्या चोरीच्या घटना चांगल्याच वाढल्यात. याच पार्श्वभूमीवर एमआयडीसी चुंचाळे पोलिसांनी धडक कारवाई केली. एमआयडीसी चुंचाळे पोलिसांनी सराईत मोटरसायकल चोरट्यास अटक केली. संबंधित चोरट्यास अटक करून 2,12,000 रुपये किमतीच्या 6 मोटरसायकली हस्तगत केल्यात. याबाबत अधिक माहिती अशी की अंबड औद्योगिक वसाहत, म्हाडा, दत्तनगर घरकुल परिसरातून मोठ्या प्रमाणात मोटरसायकलींची चोरी झाली होती. सदर चोरांचा शोध घेऊन मोटरसायकलीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे मोठे आवाहन एमआयडीसी पोलिसांसमोर होते. त्या अनुषंगाने अंबड येथील बुद्ध विहार या ठिकाणी पोलिसांनी सापळा रचून संशयित इसम नामे किरण गांगुर्डे यास ताब्यात घेतले. त्यानंतर सदर इसमाची चौकशी केली असता त्याने चुंचाळे, दत्तनगर, कारगिल चौक, म्हाडा व औद्योगिक वसाहतीत त्याचे इतर साथीदारांसह मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून एकूण 2,12,000 रुपये किमतीच्या 6 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या.
चुंचाळे चौकी अंतर्गत मिळालेल्या गुप्त बातमीच्या अनुषंगाने एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलं होतं. वाढत्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने त्याच्याकडे तपास केला असता MIDC Chunchale police स्टेशनच्या हद्दीतले 2 गुन्हे ओपन झालेले आहेत आणि त्या संशयित इसमाकडून 6 बाईक या ठिकाणी रिकव्हर झालेल्या आहेत. त्याचा पुढचा तपास सुरू आहे. त्याबाबतची पूर्ण डिटेल माहिती हे MIDC Chunchale चौकीचे इन्चार्ज कारंडे साहेब आपल्याला देतील.
MIDC घरकुल दत्तनगर म्हाडा या परिसरात मोठ्या प्रमाणात बाईक चोरी झालेल्या होत्या. सदर बाईक चोरांचा शोध घेऊन पुढील कारवाई करण्याकामी police आयुक्त माननीय संदीप कर्णिक सर, माननीय police उपायुक्त मोनिका राऊत मॅडम, माननीय सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख साहेब यांनी आम्हाला वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या. त्या सूचनाच्या अनुषंगाने आम्ही मोटारसायकल चोरांचा शोध घेत असताना police नाईक समाधान चव्हाण यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही संशयित चोरास अटक केले आणि त्याच्याकडून आमच्याकडील 2 गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि इतर 4 बाईक असे एकूण 6 बाईक त्याच्याकडून आम्ही जप्त केलेले आहेत.
सदरची कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी police निरीक्षक मनोहर कारंडे, police उपनिरीक्षक संदीप पवार, समाधान चव्हाण, police अंमलदार जनार्दन ढाकणे, police अंमलदार अर्जुन कांदळकर, police अंमलदार किरण सोनवणे, police अंमलदार सुरेश जाधव, police अंमलदार अनिल कुऱ्हाडे, police अंमलदार श्रीहरी बिराजदार, police अंमलदार संदीप खैरनार, police अंमलदार दिनेश नेहे यांनी केली असून पुढील तपास police हवालदार कैलास चव्हाण व police अंमलदार आमिर शेख हे करीत आहेत. प्रवीण सुरुडे, दक्ष News, Nashik.